माझं नाव जनाबाई मंगेश गिरी, राहणार बेरडा, तालुका जिल्हा हिंगोली. माझ्या बचत गटाचं नाव आहे जिजामाता स्वयंसहायता समूह. मी माझ्या समूहामध्ये डीके म्हणून काम करते सर. आणि आम्ही माझ्या समूहामध्ये मी आता माझ्या समूहाला 5 वर्ष झालेली आहेत आणि मी पहिल्यांदा रोजमजुरीच करायची सर. तर बचत गटात आल्यामुळे आमची थोडी थोडी बचत वाढत गेली. त्यानंतर बँकेचं कर्ज आम्हाला उपलब्ध झालं. त्या कर्जामधून मी एक शेळी घेतली होती स्वतःच्या शेतीची, म्हणजे आणखीन एक व्यवसाय वाढावा म्हणून एक शेळी घेतली. त्या शेळीपासून पण मला 25 ते 30 हजाराचं उत्पन्न मिळालं. त्यानंतर मग आमच्या गटाला 6 महिने झाले, तर गावामध्ये वर्धनी आल्या होत्या, तर कृषी सखीची जागा त्या निघली होती, तर त्यामध्ये मी फॉर्म भरला आणि परीक्षा दिली. तर त्यानंतर मी कृषी सखी म्हणून कार्यरत झाली 2019 मध्ये. तर कृषी सखीची मला सेंद्रिय शेतीची पूर्ण ट्रेनिंग भेटली सर, रामाकृष्ण ह्याच्यामध्ये. तर तिथून मग मी माझ्या सेंद्रिय शेतीची, घरच्या सेंद्रिय शेतीची सुरुवात केली. तर मला त्याच्यामधून खूप चांगलं उत्पन्न मिळालं. खर्च कमी झाला, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त मिळालं. पहिले मी सोयाबीनच पीक घेत होते. 30 गुंठेच मला जमीन होती सर आणि दिराची 30 गुंठे, एकूण मिळून 1.5 एकर जमीन होती. तर त्याच्यामध्ये मग मी आता कृषी सखीचं मानधन भेटू लागलं, तर त्या मानधनामधून मला थोडीफार मदत होऊ लागली. तर ती त्याच्यामधून मी माझ्या शेतामध्ये एक बोरवेल घेतला आणि बोरवेल घेतल्याच्या नंतर माझी शेती पाण्याखाली आणली. पाण्याखाली आणल्यानंतर मी हळद लावण्याचं माझ्या मनामध्ये आलं. तर सुरुवातीला मी बेणं घेतलं होतं पहा 20 हजाराचं, 6 ते 7 क्विंटल बेणं घेतलं. 1 एकरभर मध्ये मी हळद लावली. त्याच्यापासून मला हळद झाली 14 क्विंटल. तर 14 क्विंटल हळद 7 हजाराच्या भावाने मी 1,04,000 हजाराची हळद माझी भरली, सगळं कटून वगैरे हे. तर मला तेवढं एवढं छान उत्पन्न मिळालं त्याच्यामधून, सेंद्रिय शेतीमधून, की माझं रासायनिक मुक्त बी शेती झाली आणि सेंद्रिय शेती पण झाली. तर त्यानंतर मग मी काय केलं, 1.5 एकर मध्ये माझी शेती होती, तर 1.5 एकर दुसरी 2 एकर शेती माझ्या लागून आहे, कलगावची शेती घुमरची म्हणून, तर ती शेती मी सांभाळते. तर माझी पहिली एकरभर हळद होती, तर आता मी 2-2.5 एकर हळद केलेली आहे. तर 2.5 एकर हळद मधलं माझं उत्पन्न वार्षिक 2 ते 3 लाख रुपये उत्पन्न वाढलं सर. आणि हे मानधनाचे जे पैसे आहेत माझे, तर पूर्ण मी शेतीतच लावत गेले सर. तर मी करणारी घरात एकच आहे आणि माझे समजा पती, माझा एक
नमस्कार सर, माझं नाव कृष्णा दंडे आहे आणि पूजा महिला स्वयंसहायता समूह नसरतपूर थोरावे अंतर्गत वसमत इथे आमचा हा पूजा महिला गट आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जे आहे ते औषधी वनस्पतींपासून विविध हर्बल प्रोडक्ट्स बनवण्याचा व्यवसाय आम्ही गटाच्या मार्फत सुरू केलेला आहे. पहिल्यांदा गटाकडून जे आहे ते आम्हाला 50,000 रुपये फक्त कर्ज प्राप्त झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामधून छोट्या बॉटल्स घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही हे बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं आमच्या महिलांनी आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळे प्रोडक्ट घरच्या घरीच 10 बाय 10च्या रूममध्ये बनवण्यास सुरुवात केली. आता बनवल्याच्या नंतर आम्ही मार्केट याचं शोधण्यासाठी गेलो, तर मार्केट शोधताना आम्हाला त्यांनी विचारलं की याचं रजिस्ट्रेशन पाहिजे. त्यानंतर आम्ही बचत गटा थ्रू याचं रजिस्ट्रेशन केलं. याला 50,000मध्ये याची व्यवस्थित लेबलिंग, पॅकेजिंग करण्यास सुरुवात केली, पण तेवढं कर्ज आम्हाला अपुरं पडलं. त्याच्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याची परतफेड करून 3 लाख रुपयाचं कर्ज त्यानंतर बचत गटाच्या माध्यमातून घेतलं आणि चांगल्या पॅकेजिंगच्या मशीन आणल्या, लेबलिंगच्या मशीन आणल्या आणि आता आमची खूप छान पॅकेजिंग आम्ही करतो आणि उमेदच्या मार्टवर सुद्धा आमचं हे जे प्रोडक्ट्स आहेत ते आहेत. आणि आम्ही जवळपास एक 20 प्रकारचे वेगवेगळ्या औषधी वनस्पतींपासून बनवलेले प्रोडक्ट्स बनवतो. अशी आमची तुम्ही बघू शकता की ही आमची जी शेती आहे, तर आमच्या बायकांना आम्ही सांगितलं तुमच्या शेतीमध्ये तुम्ही सगळं हे लावा. तर सर्वांनी कोणी अलोवेरा लावलं, कोणी अश्वगंधा लावलं, कोणी शतावरी लावलं, कोणी कडुलिंबाचे साल घेऊन येते, कोणी याचे हदग्याचे फुलं घेऊन येते, कोणी आपल्या पळसाचे फुलं घेऊन येते, कोणी पळसाची साल घेऊन येते. असं करून आम्ही काय केलं, त्याच्यावर प्रक्रिया करून हे सगळे हर्बल प्रोडक्ट्स तयार केले आणि सगळे the best आणि चांगल्या दर्जाचे आहेत. आणि बचत गटाच्या मार्फत मुंबईला वाशी आणि जे आपलं BKCला एक्झिबिशन होतं त्याच्यामध्ये आणि आपले नाविन्यपूर्ण उत्पादन असल्यामुळे तिकडल्या सिटीमधल्या लोकांना हे एवढे आवडले की आमची तिथे जवळपास 5.5 लाख रुपयाची उलाढाल झाली याला BKCला आणि 4.5 4.75 लाखाच्या जवळपास आमची उलाढाल झाली वाशीला. आणि त्याचप्रमाणे आम्हाला आता सतत ऑर्डर मुंबईवरून, पुण्यावरून येणं सुरू आहे. आणि सारस्वत साहेब असतील, मिकाळे साहेब असतील, यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ते आम्हाला नागपूरला पाठवतात. जिथे कुठे बचत गटाचे एक्झिबिशन असतील तिथे कुठे मार्केटिंगसाठी आम्हाला सर पाठवत असतात. आणि अशाच प्रकारे नवनवीन उद्योग बायकांनी केले पाहिजेत असं आमच्या अध्यक्षा वनिता दंडे मॅडम यांचं मत असतं. आणि त्या याच्यामार्फत सगळ्यांना प्रशिक्षण देत असतात की तुम्ही हे उद्योग करा, तुम्ही ते उद्योग करा, नाविन्यपूर्ण उद्योग करा, जेणेकरून लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होत असतील. आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि 3 दिवस झाले आम्ही प्रदर्शनामध्ये हिंगोलीचा स्टॉल लावलेला आहे आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद भेटला आहे. हिंगोलीकरांनी आमचं जवळपास आज 3 दिवसामध्ये सुमारे आम्ही 25,000चा जे आहे ते माल इथे विकलेला आहे.